शपथ घेतो शिवबाची आम्ही हो अमर दोन्ही क्षण तुमच्या छातीवरती बसून तुमच्या छातीवरती बसून मराठा आरक्षण.
छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण. तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण.
शपथ घेतो शिवबाची आम्ही हो, शपथ घेतो शिवबाची आम्ही हो अमर दोन्ही क्षण. तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण. तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण.
तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण. तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण.
मराठा आरक्षण, ओ मराठा आरक्षण.
वा वा, टाळ्या वाजवा महाराज.
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा,
लाख मराठा. हे असंच पेटत राहू द्यायचं, विजवायचं. आमचा ऊस तीन एकर गेला, पाच कोणाला कमी पडली असली तर तिकडून पाठवून देतो, पण विजू द्यायचं. हा मिळतंय, तुम्ही फक्त टिकून राहा. कसोटी मॅच आहे महाराज, आउट व्हायचं नाही. भरपूर बॉल असते, काय ताण नसते नाही का खेळायला किती बी, फक्त आउट होऊ नका. असं असं कायम तापलं पाहिजे आपलं. आपलं कसं आहे, तापच नाही आहे, मध्ये मध्ये जरा धुपत आहे. गौरी असते ना एखादी, अशी धुप धुपत जळते, एकदा पेटलं ना असं. म्हणून सर्वांनी फक्त जरांगे पाटलांना साथ द्यायची महाराज. तो माणूस एकटा लढतोय महाराज, घरादाराचा त्याग केलाय. विचार करा महाराज, आपण एक दिवस जर माजलगावला गेलो तर बायको आपल्या तीनदा फोन करते, तुम्ही दुपारचा जेवला नाही, हे केलं नाही. त्याच्या बिचारीचं करीत नसेल का, तिला वाटत नसेल का? हा? पण सगळ्यांचा त्याग केला महाराज. काय त्याची मुलगी रडत होती जरांगे पाटलांची, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून आपल्यातले आपण काय नाही काय नाही, झोप लागली असेल पडलं असेल एखादं फराळ हल्ला असेल जण कोण स्वयंपाक सुरू द्या काल आहे ना. हा पर्वकाळ सुद्धा अगदी महत्वाचा पर्वकाळ आहे. मी तुम्ही मला सांगायच्या अगोदर मी बोलणारच होतो. मला चिठ्ठी दिली त्यांना, छत्रपती शिवाजी महाराजांनी पाटलांबद्दल बोला, कारण मी बाळू महाराज संघ असतो, त्याच्यानं आम्ही बरोबर मुद्दे काढले काय काय, मी त्यांना प्रमाण सुद्धा काढलेले महाराजांना दिलेले आम्ही, तुम्ही असं असं बोला, इथे प्रमाण द्यायची. शासनाला कळाले पाहिजे. तुकोबारायांना सुद्धा शासन तुकोबाराय असं सांगतात, ज्याच्या हातामध्ये सत्ता आहे, ज्याच्या हातामध्ये सत्ता आहे आणि त्यानं जर ठरवलं हे काम करायचं तर तिथं कोणी अडू शकत नसते.
तुकोबाराय म्हणतात, कारण ते सत्ता शिरी कोण करी आवेर, कोण करी आवेर, कोण करी आवेर. कारण ते सत्ता तुकोबाराय म्हणतात, ज्याच्या हातामध्ये सत्ता आहे त्याने जर ठरवलं, ह्यांना जर ठरवलं आपलं आरक्षण देत देऊ शकतात बरं का हे. हा, पण हे कशामुळे काय मिळत लागायला यांचा. तुकोबाराय म्हणतात, कारण ते सत्ता शिरी कोण करी आवेर. त्यांना जर ठरवलं द्यायचं तर काय त्याला कोणी विरोध करणार आहे का? कारण सत्ता सगळी त्यांचीच आहे ना, गल्लीपासून दिल्लीपर्यंत. येथोनी येथोनी या तेथवरी, येथोनी तेथवरी आता अवघी आपुलीची सत्ता, सगळी सत्ता यांचीच आहे. पण हे आपला बी जरा हे बघायला येतं, पण त्यांच्या लक्षात येणार आहे मला. आता तर दुसरा जरांगे पाटलांना आता अशी मेक मारली, आता फॉर्म भरायचे प्रत्येक गावाचा विषयच नाही. खरे महाराज, कोर्टानं सुद्धा त्यांना आता निर्देश दिले तर लवकर काय ते हे करा म्हणले. जवळ आले फक्त आपण हा दम धरा, सगळं होईल. आरक्षण मिळणार म्हणजे मिळणार आपल्याला, फक्त आपल्यात आपण फूट पडू देऊ नका, एवढं मात्र लक्षात ठेवा. काय ऐकू नाही का तिकडं? येईल ना?
विको कमी करा महाराजाचा.
हा, थोडा विको कमी करा.
विको जरा.
आता कसं आहे, हे कीर्तन ही माझ्याकडे जबाबदारी कशी बरं का, याच्यात आता हे आरक्षणाचं तुम्ही बोलायला सांगितलं, हे बी महत्वाचंच आहे, गरजेचंच आहे. पण आजचा पर्व काळ सुद्धा पाच पर्वांपैकी एक पर्व काळ आहे. आज काय आहे? हा, नुसती शिवरात्र नाही, दादाने सांगितलं काय महाशिवरात्र. ह्याला तुम्ही महाशिवरात्र मानला. संत एकनाथ महाराज म्हणतात उत्तम उत्तम शिवरात्र. कारण ज्या पर्वण्या आहेत, पाच पर्वण्या सांगितले, वर्षाच्या चोवीस एकादशी आणि हे पाच उपवास. हा, जो वैष्णव आहे तो हे उपवास करत असतो. पाच उपवास कोणते आहेत मला वाटतं सांगितलं असेल. पर्व विशेष भागवत धर्मी, नरसिंह जयंती रामनवमी, वामन जयंती जन्माष्टमी, उत्तम उत्तम शिवरात्र. शिवरात्रीचं महत्व तुम्हाला अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये सांगतो. आता सर्व माता भगिनी पूजा करण्यासाठी जवळपास ताटे घेऊन आल्यात नाही का महादेवाची, कारण महादेवाला आता सध्या चांगले दिवस आले त्या पंडित मिश्रामुळे. हा, बरोबर आहे ना? एवढे दिवस चांगले महादेवाच्या पिंडी शेवाळ्या होत्या पाण्यानं.
एका गावामध्ये महाराज एक म्हणला, महाराज आमच्या महादेवाकडे कोणीच येत नव्हतं, रानात मंदिर होतं. पण ते बिचारा ते पंडित ते मिश्राजी आले म्हणले, ते आला परभणी राहणार, त्यांना ते महादेवाचं महत्व सांगितलं तर रस्ता केला म्हणला बायानच. हा, तिथले झाडं बिडं झुडपं सगळे त्यांना तोडले, स्वच्छ केलं म्हटले. हे आपल्याला आता कळाले महादेवाला काय त्यांचे काय म्हणते ते, एक लोटा जल सब समस्ये का हल.
सब समस्या का हल, हल.
त्यांचं वाक्य बरोबर आहे ते, पण माझा थोडा ह्याचा आक्षेप आहे. कारण काय होतंय, कारण एकतर अगोदरच लोक त्या काळामध्ये संतांना काही लोकांनी असा आरोप केला त्यांच्यावर की या साधू संतांनी समाज आळशी केला. त्या जुन्या काळामध्ये काही तत्वज्ञानी लोकांनी, वैज्ञानिक वैज्ञानिकांनी, कारण त्यांना तुकोबाराचे प्रमाण घेतलं. कोणचं? ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. म्हणले तुकाराम महाराजांनी सांगितले ठेविले अनंते, याचा अर्थ आहे का मग काहीच करायचं नाही का? काहीच करायचं नाही का ठेविले अनंती? पण इथं तुकोबारायनं हा इथं प्रयत्नवाद सांगितला, काय अभंगामध्ये प्रारब्धवाद सांगितला. हा तुम्ही एखादी गोष्ट करायला, आता उदाहरणार्थ शेतीमध्ये आपण सोयाबीन पेरली, सोयाबीन पेरली, जे करायची ती मशागत तिला केली. तुमचा दरवर्षीचा अंदाज आहे एकरी किती क्विंटल, दहा बारा. तुम्ही यावर्षी पंधरा क्विंटलचा अंदाज धरला, मग तुम्ही कष्ट वगैरे भरपूर केलं, पण तुम्हाला उतार तेवढा आला नाही, तेरा क्विंटलचा आला, दोन क्विंटल कमी पडलं. मग त्यावेळेस म्हणायचं ठेविले आनंदी तैसेची राहावे. पण नुसती पेरायची आणि पुन्हा काढायला जिळा घेऊन जायचं, हा मग तसं आहे का? मग तुकाराम महाराजांनी नुसतं ठेवले आनंदी त्याच्यासाठी म्हणले की बाबा जेव्हा कष्ट करून जर तेवढं तुम्हाला म्हणावं तेवढं जर मिळत नसेल तर तिथं म्हणा ठेवले आनंदी तैसेची राहावे. पण तुकोबाराय म्हणतात जर प्रयत्न केला, हा प्रयत्न जर केला, असाध्य ते साध्य करीत असायास कारण अभ्यास तुका तुकोबारायांनी दृष्टांत दिला. तुकोबाराय म्हणतात जुन्या काळामध्ये बघा असे मोठाले वाडे, तुम्ही आज बी मला वाटतंय सादोळा गाव आहे ना, त्या गावामध्ये जा, असे एवढे मोठमोठे जुने वाडे आहेत मला राजवाड्यासारखे वाडे. त्या वाड्यावरती पिंपळ उगावलेला असतो, प्रत्येक भिंतीवरती असतो असा. तुकोबाराय त्याचं उदाहरण देतात. तुकोबाराय म्हणतात आता ती भिंत असते दगडाची, चिऱ्याची भिंत आहे, पण त्या चिऱ्याच्या भिंतीमध्ये जे बारीक गवत असतंय किंवा तो पिंपळ असतो तो काय एकाएकीच मोठा होतो का त्याच्यात? नाही. त्याच्यामुळे तो थोडं रोज थोड्या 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 प्रयत्न करून ते आतमध्ये जात असतात. मग त्यावेळेस त्याचं मूळ असं मूळ मजबूत तयार होतं. तुकोबाराय म्हणतात त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये नुसतं ठेवले आनंदात असं नाही म्हणायचं, ओले मुळे भेदी खडकाचे अंग. महाराज ते त्याचा जर कोंब बघितला बारका तर नुसतं नाकानं जरी टच केलं तरी त्या कट होतो. पण तेवढं सुद्धा असून तिथे खडकाला भेदन करते का, तिथं प्रयत्न आहे त्याचा, रोज ते त्या जमिनीमध्ये थोडा थोडा आतमध्ये जात असतो महाराज. तसं तुकोबाराय म्हणतात आपल्या जीवनामध्ये नुसतं ठेवले आनंद एवढंच म्हणू नका, तर ओले मुळा भेदी खडकाचे अंग, अभ्यासाशी सांग कार्याशी ती. महाराज केल्यावर काय बी होते. याचं एक झालंय महाराज, आपल्या लोकांना लोक नाव ठेवले त्याचं एक कारण आहे, कारण आपलेच काय काय लोक महाराज अजिबात काय करत नाही, बापाने केलं त्याच्यात मजा मारते. कारण प्रत्येकानं महाराज आता पैसा कमवला पाहिजे, पैशाशिवाय महाराज सध्या काही चालणार नाही, कोणी असू द्या प्रत्येकानं पैसा म्हणलं की मग कष्ट करावंच लागणार. बरं पैसा आवडत नाही तर कोण आहे का असा एखादा? कोणी हात वर करा, महाराज मला पैसा आवडत नाही, त्याला आजचं पाकिट आपलं त्याला पाकिटापुरतं म्हणायसारखं मला आवडत नाही, उगा आपल्या दांगा येतो. महाराज पैसा प्रत्येकाला आवडतो, कोणी तुम तुमचं आमचं जाऊ द्या, तुकोबाराय म्हणतात संन्यासी असू द्या, ब्रह्मचारी असू द्या, एखादा महंत असू द्या, त्याला महाग पुढं काहीच नसू द्या, तरी त्याला पैसा आवडतो. नाही त्या सुटली द्रव्या लोभ माया, भस्मदंड छाया तरुवराची. महाराज प्रत्येकाला पैसा हवाय आणि पैसा असेलच तर आज मान आहे महाराज.
धनवंत लागी सर्व मान्यता आहे, मान्यता आहे जगी सर्व मान्यता आहे जगी.
हा धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी, सर्व मान्यता आहे जगी, सर्व मान्यता आहे जगी. पैशावाल्याला मान आहे महाराज, ज्याच्याकडे पैसा नाही त्याचं खरं असलं तरी कोणी मानित नाही. बघा तुम्ही गावामध्ये एखादा येडपट माणूस आहे पण पैसा असल्यास सगळे लोक त्याच्या मागे निघतात. कारण सुभाषितकार सांगतात सर्वे गुणाः सर्वे गुणा कांचनम आश्रयंती, सर्व गुण पैशामध्ये येऊन मिसळून जातात महाराज. पैसा असले की सगळे गाडवाला गोपाळ शेठ सुद्धा म्हणते. म्हणून पैसा प्रत्येकाला आवडतो आणि त्याच्यासाठी कमवावा लागतो महाराज. अहो आपले मराठी माणसं लक्ष देण्यात तो माझा अनुभव सांगतो. मी शाळेमध्ये सहावी किंवा सातवीला असेल त्यावेळेस आमची तर गवार लावली, गवार गवारी शेंगा ते लावले महाराज, एवढी गवार झाली आमची महाराज, रोज दोन दोन तीन तीन पोते निघायची, फक्त इकणे वाचून आम्ही जनावराला टाकायचं. ते म्हणायचं तू जाय घेऊन, ते म्हणायचं तू जाय घेऊन, बाजारला गावात फिरायला का लाज वाटते असं म्हणून म्हणूनच आपली काशी झाली. बघा तुम्ही एखाद्या मुला जाय बरं तू एवढ्या टोपल्यावर मिरच्या ये ऐकून, ते नाही हो मी कशा गावात मग जाऊ काय, मी कसं काय असं करू. आणि बघा तुम्ही इतर लोक सर्व महाराज दोन चार किलोच असू द्या मिरच्या काही सगळ्या गल्लीने फिरते, सगळ्या गावाने फिरते. आणि आपला महाराज तीनच एकर जमीन तरी दहाला जातं घाशीतून माझ्या जागीरदाराच्या अवलादी तीनच एकर जमीन असते, त्याच्यामध्ये अर्धी भेजते आणि अर्धी अशीच वाऱ्याने कोसळून उडून जाते, तरी दहा वाजता जातं घाशीत.
हे आपण आता आपण हुशार झालं पाहिजे महाराज. त्याला एकच आहे, फक्त कष्ट करा. हा, कष्ट केले ना आपोआप सगळं आपल्याकडे येत आहे. कष्ट करा, कष्ट केला की मला कष्टाला फळच आहे मला. पंडित मिश्राजीने सांगितलं काय, एक लोटा जल आणि सब समस्या का हल होईल. मग यानं काय होईल? मग आता बाया म्हणते ना आमच्या बाबा पास होती महादेवाला, कारण सब समस्या का. आता दहावीचे पेपर दिले असते काय मुलींनी मुलांनी. मग इथं वा इथं काय होतंय, इतर जे लोक आहेत जास्त शिकलेले त्यांना या गोष्टी पटत नाहीत ना. मग तसं जर एक लोटा जल आणि सब समस्या का हल जर असं म्हटलं मग शाळेत जायची गरज नाही, काहीच नुसतं पाणी घालायचं महादेवाला येऊन म्हणायचं, सगळं आपलं आपला समस्या सगळ्या दूर होत्या, आपण पास बी होऊ. हा, हे तसं नाही महाराज, साधू संतांनी हे नाही सांगितलं. हा, तुकोबाराय असते, ज्ञानोबाराय असते, त्यांना हे नाही सांगितलं. ते ज्ञानोबाराय तर म्हणतात विशिकी हारी पडे समुद्री पाय वाट जोडे. प्रयत्न करीत राहा. प्रयत्न जर केला महाराज विष पचवण्याची सुद्धा आपल्या ताकद आहे. समुद्रामधून तुम्ही पहिल्या तीराला जाऊ शकता, प्रयत्न केला. गेले नाहीत का सावरकर? प्रयत्नवाद हे माता भगिनी तुम्हाला मी उद्देशून बोलत असं नाही, पण हे डोक्यातून काढून टाका. आणि नसता उद्या म्हणताना आमच्या मुलांना शाळेत जायची गरज नाही, त्यानं पेपर दिला तरी पास होईल तो. महादेव काय एवढा भोळा नाही, हा ते वाटतोय तेवढा, पण जिंकू जाणे कळी काळ आहे. हा, त्यानं भल्या भल्याला नीट केलं, तेवढं त्याला भोळं समजायचं नाही. पण महादेवाला शिवरात्र आहे महाराज, महादेव दैवतच असे महाराज, शिवभोळा चक्रवर्ती.
चक्रवर्ती.
थोडं दिलं तरी महाराज प्रसन्न होतो. अहो एक चोर चोरी करायला निघाला, त्याला काहीच कुठंच भेटलं नाही. शेवटी त्याच्या लक्षात आलं महादेवाच्या मंदिरात मोठा घंटा आहे चांगला, दहा पंधरा किलोचा. कारण रात्र गेली त्याची, कोणीच भेटलं नाही ना लुटायला. महादेवाच्या मंदिरात गेला, तो गेला असा तसा गेला नाही, चपला बुटा सकट मध्ये गेला. घंटा उंच होती पिंडीच्या वर, त्याच्या हाताला नाही गेली, पिंडीवर उभा राहिला चपला बुटा सकट. महाराज पिंडीवर उभा राहिला, ते घंटा काढली आणि बघता काय महादेव प्रसन्न झाला. महादेवाने विचार केला असा भक्त कोण आहे म्हटला की त्यानं एवढा माझ्या प्रसन्न आहे, मला पूर्ण देहच समर्पित केला. एवढं भोळं दैवत आहे मला. त्याचा आज हा साधला हा पर्व काळ, आज शिवरात्री हा पर्व काळ आहे. शिवरात्रीला का महत्व आहे त्याचा ऐका, आणखी एक तुम्हाला सांगतो. कांचीपूर नावाचं एक नगर होतं आणि तिथं सोमदत्त नावाचा राजा होता. त्याला पाचशे बायका होता म्हणतो. चरित्र भजनी मालिकेमध्ये याच्यामध्ये सर्व आलेलं आहे मला शिवरात्री त्याच्यात. त्याला पाचशे बायका होत्या, त्याच्यातल्या चारशे अठ्ठ्याण्णव बायका ज्या कर्म करणाऱ्या होत्या, दोनच मात्र पतिव्रता होत्या. पण असं महाराज, पत्नी पतीनं पुण्य केलं की अर्ध बायकोला जात.
आणि त्यांना पुण्य केलं की आपल्याला अर्ध येत नाही, त्यांना पाप केलेलं आपल्याला अर्ध येते. बघा विचार करा तुम्ही अजून, माझा विश्वास त्यांना विचारा. त्यांना पाप केलं की ते आपल्याला अर्ध येते, पण त्यांना पुण्य केलेलं आपल्याला येत नाही. आपण पुण्य केलं की त्यांना अर्ध जाते. म्हणून त्या सत्यनारायणाच्या ह्याच्यामध्ये म्हणतात बाहेर फक्त हात लावा म्हणतात. महाराज असंच ऐकलं एक जण कीर्तनात, निघाला अयोध्येला राम मंदिरात दर्शनाला, बायकोला घेऊन रेल्वे तिकीट काढायला टायमाला एकच तिकीट काढलं, बसला गाडीत, टीसी आला, तिकीट निघालो. त्या टीस त्या मला त्या रेल्वेमध्ये सगळे तिकडेच भरलेले तो, आपल्या इकडे कोणीच नाही. बघा तुम्ही सगळे बिहार, राजस्थान, युपी तिकडचे सगळे, आपले कोणी नाही. मला ते मला तिकीट नाही का, ते दाखवलं तिकीट, एकच तिकीट आहे. अरे म्हणजे तुम तो दो आदमी है. म्हणून नाही नाही हे हमारी काय म्हणते हिंदीतून अर्धांगी संस्कृत झालं हो. धर्मपत्नी, धर्मपत्नी माझी बायको म्हटलं ही. त्याला मग तुम्ही दोघं जण तिकीट एकच काय नाही मला. मग त्याला वाटलं आता बामणानं काय सांगितलं होतं, हात लावला की दोघाचं बरोबर एक पुण्य होणार. मग ते मला तिकीट दाखवताना बायकोला म्हणलं माझ्या हाताला हात लावून दिसतो असं. हे इकडे नियम चालत नाही, दोन असले दोन तिकीट करावं लागते. तर त्या सोमदत्त नावाचा राजा, त्या चारशे अठ्ठ्याण्णव बायका चार कर्म करणाऱ्या होत्या, त्यांचं पाप झालं म्हणून ह्या त्या त्यांच्या पतीला आणि या दोघी ज्या होत्या पतिव्रता त्यांना हरणाचा जन्म मिळाला. हरणाचा जन्म मिळाला. आणि ते हरिण योनीला गेल्यानंतर स्वर्गामध्ये इंद्राचा सेवक, तो सेवकाची चुकी झाली महाराज, आणि त्याला जन्म मिळाला एका किराताचा, म्हणजे चंडभील नाव घेऊन ठेवलं. मग आता हे पाच जण होते, हे तिघे जणी, दोन पत्न्यान हा राजा, हे वनामध्ये फिरत असताना तो चंडभील होता, त्यानं विचार केला, एक तळ होतं, तळावाच्या शेजारी एक झाड होतं, त्या झाडावर बसला. म्हणलं आता या तळ्यामध्ये पिण्यासाठी कुणीतरी पशुपक्षी येतील पाणी पिण्यासाठी, आपण त्यांची शिकार करायची. महाराज हा बसला महाराज, बराच वेळ झाला, तास बारा वाजले, एक वाजला, दोन वाजला, तरी तिथं कोणी आलं नाही महाराज. पण त्याने एक विचार केला, आपल्याला दिसायचं नाही म्हणल्या, झाडाला भरपूर पाला आहे, म्हणून त्यानं त्याचा एक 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 पाला असा तोडला, खाली टाकायचा. महाराज रात्र उजडली, हा, पण त्या रात्रभर त्यानं ते महाराज लक्षवरी बिलव तोडले. त्याचा परिणाम असा झाला, पहाट झाली आणि भगवान परमात्मा त्याला प्रसन्न झाले, महादेव. त्याने विचारलं, कोण आपण? ते म्हटले अरे तू रात्रभर झाडावर बसला, ते झाड दुसरं तिसरं नाही, बेलाचं झाड होतं. बेलाचं झाड होतं, तू मला एक लक्षवरी बिलो, आणि तिथं खाली महादेवाची पिंड होती, त्या पिंडीवर पडलं आणि पडलं तर रात्रभर गेल्यानंतर दिवसभर बी आलं नाही सावज काही, आणि रात्रही निघून गेली. त्या दिवशी होती शिवरात्र, त्याला तो उपवास घडला आणि त्या उपवासाच्या बळावर महाराज भगवान शंकराने यमदूताला पाठवलं. त्याला विचारलं, सांग त्याची काय जी मागणी असेल त्याला विचार. त्या चंडभिल्लाने एकच विचार केला, मला दुसरं काय नको, मृग पक्षाची एक कळावे बोलणे, म्हणजे पशु पक्ष्यांची भाषा मला कळावी, असा वर त्या यम धर्माकडून मागून घेतला. आणि नंतर दुसऱ्या दिवशी महाराज परत शिकार करत असताना ते हरिण त्या जाळ्यामध्ये त्याचे अडकले. आता अडकल्याच्या नंतर यानं वर मागून घेतला होता, मला हरणांची पशुपक्ष्यांची भाषा कळावी महाराज. ते हरिण अडकलं आणि त्या हरिण अडकल्यामुळे ते आपला मालक कधी लवकर कसा घरी येत नाही म्हणून त्या दोघी हरणे आल्या. आल्यानंतर पाहावं लागलेत आपले मालक अडकलेत. ते सांगू लागला, तुम्ही माझ्याजवळ येऊ नका, आता मी गुंतलेलो आहे, तुम्ही मुलाबाळासाठी तुमचा त्याग करू नका. मला त्यांचं भाषण ऐकलं एकूण माकाचं, म्हणजे ते काय सांगू लागले, मालक तुम्ही जिवंत नसताना आमचा जगून तरी काय उपयोग आहे, आम्हालाही जगण्यामध्ये काय अर्थ नाही. ज्यावेळेस असं याचं बोलणं सुरू होतं तिघा जणांचं, ते ते सर्व ऐकू लागला चंडभील, कारण त्याला पशु पक्ष्यांची भाषा कळू लागली महाराज. त्याला वाईट वाटलं, आपण ज्यांना मारण्यासाठी एवढ्या तयारीने इथं थांबलो, एवढंच नव्हे तर त्या हरणी म्हणू लागल्या की हे भिल्ला, तू आम्हाला आमच्या पतीच्या अगोदर मार. एक जण म्हटली नाही नाही, अगं तू गरोदर आहेस, तुझं मरण योग्य नाही, मी जाते यांच्यासोबत. महाराज त्यांचा एवढा संवाद चालला एकूण मकासाठी बलिदान देण्यासाठी. त्यांचे जे दोन मुलं होते ते हरण, ते सुद्धा तिथं आले. ते म्हणले तुम्ही कोणीच जाऊ नका, आम्हा दोघाला मार. महाराज तो भिल्ल होता, जातीनं भिल्ल होता, त्याच्या ढसा ढसा डोळ्यात पाणी आलं. काय माणसं एवढ्या माणसाला किंमत देत नाहीत, हे पशु पक्षी एकूण मकासाठी महाराज मरायला तयार आहे. तो खाली आला महाराज, त्यांना विचारलं, हे पहा मी तुम्हाला कोणालाच मारणार नाही, उपाशी राहिले तरी चालेल महाराज. ते म्हटले तो आम्हाला मारणार नाहीस का, कारण आम्हाला मारल्यानंतर तुला आम्हाला घरी नेण्यासाठी वज होईल आमचं मांस, आम्ही तू तुझ्या घरी नाही का, आम्ही तुझ्या पाठीमागे येतो. महाराज तो म्हणायचा नाही नाही, मी तुम्हाला मारू शकत नाही. बराच त्यांचा संवाद झाला महाराज. शेवटी त्याच्या घरापर्यंत गेल्या महाराज. घरापर्यंत गेल्यानंतर तिथं पाच विमान आले.
त्यांचा वेदांताचा महाराज ते बोलणं ऐकलं. पाच विमान आले आणि त्या पाच विमानामध्ये त्या पाच जणाला बसवलं हरिण. तो चंडभील म्हणजे तो हरिण झालता तो एक, त्याच्या दोन पत्न्या आणि त्यांचे दोन मुलं, अशी पाच जणाला विमान आलं. त्या भिल्लाने विचारलं, यम धर्मा माझा काय विचार आहे? ते म्हणले तुझा आता नाही, यांचं पुण्य जास्त आहे, तुझं पुण्य फक्त एवढंच होतं की तुला मी प्रसन्न झालो. आता या शिवरात्रीपासून पुढच्या शिवरात्रीपर्यंत याच ठिकाणी भगवान शंकराच्या ओम नमः शिवाय नामाचा जप करीत बस, दुसऱ्या शिवरात्री तुला साक्षात भगवान परमात्मा भेट देतील. असं त्या शिवरात्री दिवशी महाराज तर ते एक वर्षापर्यंत त्यानं फक्त एकच काम केलं, नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय नमः शिवाय. भगवान परमात्म्यासारखं महाराज दैवत भोळं दुसरं कोणतं नाही. म्हणून आज पर्वकाळ आहे, महाशिवरात्री आहे. थोडं जरी तुम्ही त्याला पूजा जरी केली, थोडी भावनेने पूजा केली तर लवकर प्रसन्न होणार. महाराज रावणानं त्याच्या घरात भगवान शंकरानं घर बांधलं, वास्तुशांतीला ब्राह्मण म्हणून रावणानं बोलवलं.
तर विचारलं, देव बापा मागा दक्षिणा, तुम्हाला काय मागायची? रावणानं काय मागावं? ते म्हणले काय नाही, तुमच्या मनावर काय मागायचे तर नाही म्हणले, एवढं घरच देऊन टाका म्हणले मला. म्हणजे बघा घराचा तर विषयच नाही, काय म्हणला, घरच देऊन टाका. एवढंच नाही, बायको मागितली, बायको सुद्धा दिली महाराज. मध्ये नारद भेटले, नारदाने थोडा चॅप्टरपणा केला तो पार्वती आईचा सुटले. म्हणजे एवढं भोळा दैवत, पण हा भगवान श्रीकृष्ण तेवढा भोळा नाही. त्याला नारद गेला त्याचा बायको मागाय, नाही तर म्हणला नाही, दिली तर नाही. महाराज असे माणसं सुद्धा काय काय असतात, नाही म्हणत नाहीत पण देत नाही. काहीतरी काय एखाद्याला बैल मागाय जावा, माणसं म्हणतात त्याच्याकडे कशाला गेलात महाराज, ते तुम्हाला नाही काहीच म्हणणार नाही, पण काम एक बी होणार नाही, काहीतरी कारण सांगणार. बैल लातच मारते, बैल वळवच पाडते, बैल कापसाचे झाडच मोडितोय, मग असाच आहे बघावा न्यायचा असला तर कशाला नेईल माणूस तसा म्हणलं. तसं महाराज भगवान श्रीकृष्णाकडं नारद बायको मागण्यासाठी गेला. डायरेक्ट म्हणला नाही मला बायको द्या. म्हणले देवा लईच कंटाळा आलाय हो, रोज जेवण करू, रोज स्वयंपाक बनावं लागायला, रोज स्वयंपाक बनावं लागायला. मग नारद म्हणले देवा एखादी मशीन घेऊन देऊ का? नारदजी म्हणले देवा तुमच्या लक्षात कसं येत नाही, मशीन घेतली तरी बटन मला दाबावं लागल, ती बिघडली नीट करून मला आणावं लागल, मला अशी मशीन द्या की माझ्या अगोदर ती सकाळी उठली पाहिजे, उठल्यानंतर तिने सगळा स्वयंपाक करून ठेवला पाहिजे, माझा मी उठल्यानंतर मी आंघोळीला गेल्यानंतर माझी टावेल दिली पाहिजे, माझा ब्रश दिला पाहिजे, माझे सर्व कपडे दिले पाहिजे आणि सर्व काम उरकून मला ताट वाढून ठेवलं पाहिजे, अशी मशीन द्या. मग कृष्ण मला डायरेक्ट बायकोच म्हणणं द्या, असे आडे एवढे काऊन घ्यायला? काय म्हणलं महाराज भगवान श्रीकृष्ण म्हणले काय, सोळा हजार एकशे आठ आहेत, याच्यातली तुला कोणती न्यायची तर न्या जाय, पण जिच्या महालामध्ये मी नाही ती तू घेऊन जाय. आता महाराज जगाचा मालक येतो चतुरा तो, हे जरी भोळं दैवत असलं तरी पण तो तसा नाही महाराज. महाराज नारदजी महाराज असे आता गडबडत तशी मला सोळा हजार एकशे आठ आहे, त्याच्यातली कोणची एक घेऊन जाय म्हणले, पण ज्या महालामध्ये मी नसेल ती न्या जाय मात्र. आता देव महाराज त्याला काय एक रूप एकच एक अनंत अवतार आहे, अवताराच्या राशी प्रत्येक महालामध्ये भगवंताने एक एक अवतार घेतला. नारदजी महाराज कसे पळू लागले माहितीये का? आता नारदजीचं साय जवळ काय होतो, विना होता आणि चिपळ्या. नारदजी कसे पळत असतील बिभीषण महाराज अंदाज? तुम्ही आता पालखी सोहळ्यामध्ये असतात, रिंगणात येणेकरी कसे पळत येत पालखी सोहळ्यात, तसे नारदजी महाराज निघाले पळत. रुक्मिणी आई साहेबाच्या महालात गेले की भगवान परमात्मा तिथं झोपलेले होते. हा.